नमस्कार मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो, फायनली बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे 2 वर्षानंतर, एक वर्षामध्ये गॅप पडला थोडा. आता आपण आहोत त्या मैदानावर. तर इकडनं जी सुटणार आहे ही जी लाईन आहे, असा जो पट्टा तुम्हाला दिसतो जो सीधा आणि समोरून जाऊन त्या समोरचा एक झेंडा दिसत असेल तुम्हाला लोकांना, तो तिथपर्यंत आहे. इकडनं एक असा एक मध्येच एक खालसर भाग, मग आता तरी सध्या तरी कोण नाही आले. आणि जेव्हा bailgadi sharyat जेव्हा सुरू होईल ना मित्रांनो, आणि जेव्हा एक आतला एक उत्साह bailgadi शर्यतचा जो शेतकऱ्यांसाठीचा, शेतकऱ्यांचा पारंपरिक हा जो खेळ असो, जी स्पर्धा असते, जी मजा येणार आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो, आता आपण भेटणार आहोत गोपालदादा बेर्डे यांना.
अजूनही कोणाची नोंद राहिलेली आहे त्यांनी कृपया नोंद करून घ्या.
त्यांना तेच खरं तर एवढा हा प्रोग्राम असेल, हा bailgadi शर्यत असेल, ते पूर्ण मॅनेज करतात.
1 वाजेपर्यंत फक्त नोंदणी केली जाईल.
तर नमस्कार.
1 वाजेपर्यंत
नमस्कार. आपलं नाव सांगा जी.
माझं नाव प्रशांत बेर्डे.
एक अर्ध्या तासात नोंदणी पूर्ण केली जाईल.
हे वर्ष म्हणजे कधीपासून चालू केलं आणि तुमच्यापर्यंत कसं आलं आणि तुम्ही कधीपासून तुमच्या मनात कशी भावना आली ही?
सर्व गाडीवानांनी कृपया नोंद करून घ्या.
कसं आहे माहिती आहे, हा ताम्हणे गाव बारावाड्यांचा मोठा एक विस्तृत गाव आमचा आहे आणि या गावामध्ये गेली 3 वर्ष या स्पर्धेचं आम्ही आयोजन करतोय. आणि श्री ब्राह्मणदेव मित्र मंडळ ताम्हणे पहिलेवाडी हे जवळजवळ या सह्याद्रीच्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे प्रख्यात असं आपलं मंडळ आहे. या मंडळाचे विशेष म्हणजे ह्या मंडळाच्या नावाने एक आमची मुंबईमध्ये एक क्रिकेट टीम कार्यरत आहे आणि ती टीम जवळजवळ आज मुंबईमध्ये चांगल्या प्रकारे त्यांचं काम चालू आहे.
क्रिकेट टीम हो.
आणि त्याच मंडळाच्या आधारावरती, त्याच मंडळाच्या बेसवरती आतापर्यंत इथले सर्व गावातले ग्रामस्थ सर्व एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारे कोणता तरी प्रोग्राम व्हावा आणि त्या निमित्ताने गावातील वाडीतील लोक ह्या ठिकाणी एकत्र कसे येतील ह्या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष माझे वडील अण्णा बेर्डे, त्यानंतर उपाध्यक्ष रमेश चव्हाण, त्याचप्रमाणे गणपत वाकलकर हे खजिनदार आहे, सेक्रेटरी आनंद तोरसकर असतील, सहसेक्रेटरी त्यांच्यासाठी अशोक सावंत आहेत, अशोक चव्हाण आहे, अशी सर्व मंडळी मिळून एकत्र ह्या पहिलेवाडीमध्ये आणि ही वाडी बारावाडीमध्ये अतिशय मोठी आपली वाडी आहे आणि ही वाडी एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारे असं प्रतिवर्षी बैलगाडी शर्यतीचं म्हणा असेल, त्याच्या अगोदर एक ब्राह्मणदेव मित्रमंडळाचं एक नाटिका होती ब्राह्मण, अशी प्रख्यात या ठिकाणी या सह्याद्रीच्या परिसरामध्ये हे चाललेलं आहे आपलं मंडळ.
हॅलो. श्री ब्राह्मणदेव मित्र मंडळ ताम्हणे पहिलेवाडी आयोजित भव्य आणि दिव्य असं तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान, सुंदर असं राज्यस्तरीय भव्य आणि दिव्य असा बैलगाड्याचा जंगी सोहळा मुक्काम पोस्ट ताम्हणे पहिलेवाडी या ठिकाणी आज रोजी संपन्न होतोय. विनंती आहे bailgadi मालक या ठिकाणी उपस्थित सर्व bailgadi मालकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपल्या नावाची नोंद करून सहकार्य करायचं आहे. कारण 1 वाजेपर्यंत या ठिकाणी नोंद घेतली जाणार नाही, त्यानंतर कोणाची नोंद या ठिकाणी घेतली जाणार नाही, लक्षात घ्या. एक सुंदर मैदान आपल्यासाठी खुलं केलं. विनंती आहे या ठिकाणी प्रवेश फीसाठी नाही, तुमच्यासाठी हे मैदान आहे. विनंती आहे वेळेत आपण गाड्याची नोंद करून घ्या आणि सहकार्य करायचं आहे.
आणि या मंडळाची क्रिकेट टीम हे आम्ही एकत्र येऊन हे कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडतो. आता तुम्ही पाहतायच की दूरवरून सर्व गाड्या या ठिकाणी येत आहेत, मोठ्या उत्साहात लोकसंख्या जमलेली आहे. मोठ्या एक चांगल्या या ब्राह्मण देवाच्या साक्षीने आणि त्या गुप्तदेवीच्या कृपेने या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम वर्षानुवर्ष पार पडतो गेली 3 वर्ष.
गेली 3 वर्ष.
हो.
आणि मी सांगायला गेलं तर खरं तर ह्यांची सुद्धा एक bailgadi आहे आणि ह्यांचे दोन बैल आणि ह्यांच्या वडिलांना सुद्धा एवढी प्रचंड आवड आहे ना bailgadi शर्यताची. आणि ह्यांच्याकडे दोन कोल्हापुरी बैल आहेत, चार आहेत.
चार आहेत आता. हो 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 हो, चार.
तर जेव्हा मी लहान असायचो ना, तेव्हा बैल म्हणून जेव्हा ह्यांच्याकडे बघायला जायचो तेव्हा एक मोठा उत्साह वाटायचा. आणि ह्यांच्या घराभोवती सुद्धा ढाल आहे सगळ्या बरेच, यांना सुद्धा बैलांची खूप आवड आहे.
नक्की नक्की नक्की. हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडेल, काही प्रॉब्लेम नाही. कारण कसं आहे, 3 वर्षाचा हा अनुभव आहे. वाडीतले लोक चांगले एकजुटीने एकत्र येऊन चांगल्या प्रकारे आम्ही एकमेकांना सहकार्य, आम्ही मुंबईचे लोक या ठिकाणी बाळा पडवळकर हे लोक सर्व आम्ही एकत्र येतो या कार्यक्रमासाठी. आता खास आम्ही तुम्हाला पण बोललो की कार्यक्रम एक चांगल्या प्रकारे कुठेतरी शूट व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. त्या हिशोबाने हे सगळे कार्यक्रम आम्ही करतोय, यशस्वीरित्या पार पाडू, त्यात काही शंका नाही. तुमचंही चांगल्या प्रकारे सहकार्य असावं अशी आमची अपेक्षा आहे आणि कार्यक्रम यशस्वी पार होईल.
असणारच. तर मग नक्की.
अजून काय?
तर मग मित्रांनो, असे होते आपले पप्या दादा बेर्डे. आणि धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला बोलला. चला, आता आपण शर्यतीला आपण सुरुवात करू, या प्रोग्रामला याला आपण सुरुवात करूया आता. चला.
नमस्कार. मी जे मगाशी उल्लेख केला, ब्राह्मणदेव मंडळाची एक मुंबईमध्ये असलेली कार्यरत टीम, त्या टीमचे आमचे धडाडीचे फलंदाज या ठिकाणी उपस्थित आहेत. ही टीम अतिशय उत्कृष्टरित्या मुंबईमध्ये कार्यरत आहे, कार्य करते, गावाचं नाव उज्ज्वल करते.
श्री ब्राह्मणदेव मित्र मंडळ पहिलेवाडी ताम्हणे आयोजित भव्य bailgadi स्पर्धा आणि या bailgadi स्पर्धेमध्ये अजूनपर्यंत सहभागी झालेल्या bailgadi धारकांचे नावं मी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवतोय.
त्यातली व्यक्ती आम्ही आज आपल्यासमोर आणली. मगाशी जसं मी उल्लेख केला त्याप्रमाणे यांचं कार्यरत चालू आहे. त्या ब्राह्मणदेवाच्या चरणी ह्या मंडळाच्या वतीने एकच विनंती करतो की आमची ही टीम अशीच उत्तरोत्तर त्यांच्यामध्ये प्रगती होत जावो ही त्या ब्राह्मणदेवाच्या चरणी प्रार्थना. हे त्या मंडळाचे आणि त्या टीमचे एक मोठे धडाडीचे आमचे फलंदाज आहेत.
ज्या ज्या bailgadi धारकांनी, ज्या ज्या स्पर्धकांनी अजूनही आपली नाव नोंदणी.
धन्यवाद.
नमस्कार. ब्राह्मणदेव मित्र मंडळ पहिलेवाडी ताम्हणे आयोजित भव्य खुल्या bailgadi स्पर्धा अर्थात शर्यती या आज ब्राह्मणदेवाच्या माळावर म्हणजेच धरणाच्या माळावर आज आपल्याला इथे या bailgadi स्पर्धेचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ब्राह्मणदेव मित्र मंडळाचं या शर्यतीचं हे तिसरं वर्ष आणि तिसऱ्या वर्षामध्ये सुद्धा तेवढाच आपल्याला उत्साह या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपल्यासोबत आहे या ब्राह्मणदेव मित्र मंडळाची कार्यकारी मंडळी. तर ही कार्यकारी मंडळीची मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतोय. या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष माननीय अनंत अनंत बेर्डे, तसेच उपाध्यक्ष रमेश चव्हाण, त्याच्यानंतर खजिनदार श्री गणपत वापेलकर, त्याच्यानंतर सचिव श्री अनंत तोरसकर, त्याच्यानंतर इतर मंडळाचे कार्यकारी मंडळामध्ये जे असणारे जे अशोक सावंत, तसेच मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार म्हणून जे काम पाहत आहेत ते शिवाजी सावंत, या कार्यकारी मंडळीने अजूनपर्यंत या शर्यती राबवलेल्या, मोठ्या उत्साहात शर्यती राबवलेल्या आहेत आणि हे या मंडळाचं तिसरं वर्ष आहे. तरी जवळपास या शर्यतीसाठी आत्तापर्यंत जवळजवळ 50 ते 55 बैलगाड्या उपस्थित झालेल्या आहेत. उत्साहाचं मोठ्या प्रकारे वातावरण पाहायला मिळतं आहे. जवळजवळ 5 ते 6 हजार आपल्याला इथे bailgadapremi या शर्यती पाहायला आलेले पाहायला मिळत आहेत. तसेच या मंडळाचं मुख्य म्हणजे योगदान हे आपले माझे मित्र प्रशांत बेर्डे यांनी या शर्यत पार पडण्यासाठी मोठ्या प्रमाणाचं यांचं योगदान आहे. तसेच इथे उपस्थित असलेल्या इतर मान्यवर मंडळी, पंच असतील, त्याच्यानंतर घड्याळ चालक म्हणून काम पाहणारे असतील, तसेच या मंडळाला सहकार्य करणारे इतर सगळे सहकार्य असतील, त्यांचं मी मनापासून श्री ब्राह्मणदेव मित्र मंडळ ताम्हणे पहिलेवाडी यांच्यामार्फत मी त्यांचं आभार मानतो आहे. तसेच या कार्यक्रम आता थोड्याच वेळात या कार्यक्रमाला अर्थात या शर्यतीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तरी आपल्याला हा थोड्याच वेळात हा एक थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ओमकार.
सोबत प्रथमेश बाबू शेलार शेलारवाडकरांचा सुंदर आहे. ज्या गाडीने 51,000 रुपयाला रेल्वे स्टेशनला एक नंबरचा मान पटकावला असा साथ सुटला या मैदानातला आणि रोख रक्कम 21,000 अशी कमाल आहे. मागा बाबू पुढे वैपती अतिशय सुंदर अशी लढत आहे, कारण घुंगरू आणि सुंदरची गाडी आहे. मैदानातला दोन पडतो सुंदर असा साथ 2 नंबर ट्रॅक वरती पाहिला सर्जन उजवीला पळतो शिवराज आणि डावीला राणा. अतिशय सुंदर बैलांचा आणि ड्रायव्हरचा कस आणि कस पडला. सुटला सुटला या मैदानातला पुण्याकरांचा सुंदर असा साज आणि 2 नंबर ट्रॅक वरती राजूचा कस पडला. धावू नको, धावू नको. खरी अतिशय सुंदर
गेली का रे बाबा?
सुटला सुटला या मैदानातला तारा आणि हिरा सुटला. शिवारबाज बैलानी मर्दानी डावलांचा सुंदर असा खेळ आहे. अतिशय सुंदर. कधी हटके कधी झटके असा साज सुटला. हा.
करायचा आहे, वेळ लावायचा नाही. असं सुंदर आणि आयोजन केलं सर्वांनी अण्णा बेर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली. इथं जो भिजला तो चमकणारा सुंदर असा प्रेक्षक वर्ग. इंधनवेरी धावणारा हा बैलगाड्यांचा सुंदर असा सोहळा ज्याचा कारण महाराष्ट्रात जिथं बैलगाडी तिथं मी आवर्जून उपस्थित असतो. असा सुंदर असा क्षण आहे. याच वेळी याच डोळा पाहायला मिळणार अशी लढत आहे. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. सुंदर असा साज खाली पाहायला गेला. आणि पहिलेवाडी आयोजित भव्य बैलगाडी स्पर्धा, बैलगाडी शर्यत आपल्याला या बैलगाडी शर्यतीचा थरार सुटला सुटला या मैदानातला दुर्गण बंधूंचा साथ पडतोय. प्रेक्षकांना विनंती, आपण जरा 25 बैलगाडी मालकांच्या कच पडायला लागणार आहे. निमित्त 21,000 रुपये. सुंदर, अतिशय सुंदर. सुटला या मैदानातला घरचा साज पडतोय. नवसे बंधूंचा साज आहे. सुटला सुटला या मैदानातला सुंदर असा एक रंगी एक सिंगी दिसताना सुंदर असा साज सोडून सुटला. कोण कुणाला कोण कुणाला कमी नाही. डावीचा ते उजवीचा दोघांच्या लढत आहे. ड्रायव्हरचा सुद्धा तितका अतिशय सुंदर. ब्राह्मण मित्र मंडळाला आयोजित केलेला सुंदर असा मैदान आणि या मैदानातला चौदा पळतोय राणा आणि राजाची गाडी राजू ड्रायव्हर शितूरखा. अतिशय सुंदर. जो गीता वही सीता. सुटला सुटला या मैदानातला सुंदर असा फेरा पडतोय. सर्वांनी अध्यक्ष आनंदाला पडायला लागला. सुटला या मैदानातला पडतोय आणि ते पलीकडे गाडी लढत चालू झाली.
सुंदर असा धुळा उडाला
मिलिंद केळकर.
17 सुटला आणि 17 मध्ये लढत करा. बैलाबरोबर धावतीचा फेरा बसवा. शुभम कांबळेचा कौशल्य पळाला, शेऱ्या कांबळेचा गाडी पण गाडीवरती लक्ष द्या. 21 वा सुटला या मैदानातला 21 पळतोय.
बघितलं आई जाऊली.
प्रेक्षकांच्यासाठी पाहिला.
नाही.
23, 24, 25 वाल्या गाड्या तुटपून सज्ज राहा.
चायची वेळ.
23 नंबर सुटला या मैदानातला 23 पळतोय. ब्राह्मणदेव मित्र बरसा वारकरी असणारा सुंदर असा साथ सुटला. लढत चालू आहे. बैला बैला लढत लढत आणि लढत झाली. सुटणारा सुटला सुटला या मैदानातला सुंदर असा साज पडतोय. डावीला मोठ्या आणि उजव्यात पडतोय, उजवीला पडतोय शंभू आणि डावीला मोठ्या. सुंदर सुंदर आणि बैला बैला लढत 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 लढत.
अरे यार, बाहेर गेले.
बरोबर बरोबर डावीचा शुभमचा आणि पोपटचा सुद्धा त्याच पडाला. दोन हजार वारकरी अतिशय सुंदर लढत.